नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पावसाळ्याच्या सुरुवातीला येणारी ही रानभाजी शेवळं ही करणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य काय लागतं आणि कशी करायची, साफ कशी करायची ते सगळं आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे मी शेवळं घेतलेली आहेत आणि त्याच्यावर आपल्याला काकडंसुद्धा दिलेली आहेत. तर इथे मी कोलंबी घालणार आहे या भाजीमध्ये. तुम्ही डाळ वगैरे आणखीन काही वाटाणे किंवा काही घालून करू शकता, कारण ही भाजी जास्त प्रमाणात मिळत नाही आणि मिळाली तरी खूप महाग मिळते आणि त्याच्यात काहीतरी घातल्याशिवाय ती पुरवठ्यास येत नाही. तर म्हणून मी नॉनव्हेज घालून करणार आहे. इथे मी सगळी भाजीची तयारी करून घेतली. आता भाजी आपण साफ करूया. आता इथे आपण भाजीच्या ह्या सगळ्या जुड्या सोडून घेणार आहोत आणि त्याच्यावरची सगळं हे काढून साफ करून घेणार आहोत. तर कशा पद्धतीने भाजी मी साफ करते तुम्ही बघा आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ही भाजी कधी खाल्ली आहे का ते सुद्धा मला सांगा. तर आता आपण ही भाजी सगळी सोडवून घेऊया, कारण भाजी आपल्याला खूप अशी मिळालेली नाही आहे. बाजारात जुड्या सगळ्या भाजीच्या संपलेल्या आणि या थोडेच दिवस भाजी ही बाजारात येते. भरपूर असा पाऊस पडायला लागला का ती भाजी खराब होऊन जाते, सडून जाते. त्यामुळे अगदी थोडासा पाऊस शेम पडला की ते कोंब वरती येतात, तेच आपल्याला घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी साफ करून घेतले. तर हा दांडासुद्धा मी घालणार आहे आणि मधला जे भाग आहे ना हा पिवळसर, हा काढून टाकायचा आहे, कारण तो खूप खाजरा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळी शेवळाची हे तोडून घ्यायचे. ते बघू शकता हा भाग आपण घ्यायचा नाही आहे आणि हा देठ घेऊ शकतो आपण. त्याची सालं अशी आळूच्या देठासारखी सालं काढून टाकायची त्याची आणि तो भाजीत बरोबर चिरून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता या पद्धतीने तुम्ही भाजी कधी मिळाली तर करा आणि टेस्टला खूप छान लागते ही भाजी. तर आता बघू शकता हा भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि हा पिवळसर आहे तो काढून टाकायचा आहे आणि देठ या पद्धतीने आपल्याला सोलून घ्यायचे आहेत आणि चिरून आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. तर आता मी सगळी ही भाजी या पद्धतीने अशी सोलून घेणार आहे. आणि ही जी त्याच्यावरचं कवर आहे ना ते सुद्धा कवळं असलं तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी हाताला तेल लावलं नाही, थोडंसं तेल लावायचं नाही तर असा काळपटपणा येतो हाताना आणि जरा खास सुटते. तर अशा प्रकारे मी सगळं आता हे शेवळं सोलून घेतलेली आहेत. आता ह्याचे किचन सीझन मी बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. तुम्ही कशावर पण चिरू शकता. चिरून आपल्याला नंतरही थोडंसं पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे एक 5-6 मिनटं. तर आता आपण ही सगळी भाजी चिरून घेऊया या पद्धतीने.
आता भाजी सगळी चिरून झालेली आहे, तर काकडं टाकून मी भाजी 5-6 मिनटं वाफवून घेणार आहे. चांगली वाफवून घेतली. आता आपली काकडं आणि भाजी शेवळाची वाफवून झालेली आहे. आता आपण ही एका चाळणीमध्ये निथळून घेणार आहोत. पाणी सगळं आपण काढून टाकणार आहोत. आणि थोडं थंड झालं का ही काकडं आपण सुरीने असे तुकडे करून मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तुम्ही ही कच्ची पण टाकू शकता, पण कच्ची टाकली तर एकदम ते काळं काळं होतं, कारण ते आंबट असतं ना त्याच्यामुळे. आणि हे काकडं म्हणजेच रान आवळे आहेत ते ते या भाजीमध्ये आंबटपणासाठी घालतात आणि त्या भाजीबरोबरच हे आदिवासी लोक आपल्याला ते विकत देतात. तर अशा प्रकारे मी वाफवून घेतलेली काकडं आता तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात त्याचं पेस्ट करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून पेस्ट करून घ्यायची. तर सगळे काकडं मी आता मिक्सरच्या भांड्यात घालून पेस्ट करून घेते. इकडे एका बाजूला आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, थोडं तेल घातलेलं आहे. आता आपण कांद्याची फोडणी करायची आहे. इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि थोडंसं हिंग घालायचं आहे आपल्याला, कारण आपण कोलंबी घालतोय ना, त्याच्यामुळे थोडंसं हिंग घालून कांदा आपल्याला तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. एक 2-3 मिनटं परतवायचं आहे. 2-3 मिनटं परतल्यावर आपल्याला कांदा थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे, 3-4 मिनटं. 3-4 मिनटं झालेली आहेत. आपला कांदा आता जरासा साधारण मऊ झालेला आहे. ढवळून घेतला आहे आपण पुन्हा कांदा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता ही वाफवलेली शेवळाची भाजी आहे ती आपल्याला घालून घ्यायची आहे. कुठेही पिळून वगैरे घ्यायची नाही भाजी, तशीच नितळत ठेवलेली तशीच आपल्यालाही घालून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे 2-4 मिनटं. आता आपण भाजी चांगली परतवून घेतलेली आहे कांद्यावरती. आता आपण आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊया. हा पोहे खायच्या चमच्यापेक्षा थोडा मोठा चमचाभर आपण ही पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा भाजीला लावून चांगली परतवून घ्यायची भाजी. आता आपण थोडा वेळ भाजी झाकून ठेवणार आहोत. पाणी वगैरे कुठेच घालायचं नाही आपल्याला, तर थोड्या वेळानंतर बघूया. तर आता आपण भाजीचं झाकण काढून घेतलेलं आहे. पुन्हा भाजी चांगली ढवळून घ्यायची. बघा भाजीने किती पाणी सोडले ते. तर आपण या भाजीमध्ये जास्त पाणी वापरणार नाही आहोत. तर अशीच भाजी ढवळून घेतली आपण. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला इथे ही कोलंबी घालून घ्यायची आहे. तर कोलंबी अशी साफ स्वच्छ पाहिजे तरच याची सालं ठेवायची, नाहीतर वरती हिरवं किंवा काळं असलं तर कोलंबीला तशी सालं ठेवून खाऊ नये, पोटाला अतिशय घातक असतं ते. आणि इथला दोरासुद्धा असा काढून टाकायचा आहे. तर मला ही स्वच्छ अशी छान ताजी कोलंबी मिळालेली म्हणून मी याची सालं ठेवलेली आहेत. आणि आता ही कोलंबी घालून आपल्याला एक 2-3 मिनटं ढवळून घ्यायचं आहे. कोलंबीचा रंग बदलला का आपल्याला पुढे सगळे मसाले घालायचे आहेत. तर आपली आता कोलंबी 2-3 मिनटं कांद्यावरती परतून झालेली आहे. तर आता आपण याच्यात सगळे मसाले घालूया. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, तीसुद्धा मी घालून घेते. हळद घेतली आहे. आता आपल्याला आपला रेग्युलर मसाला घ्यायचा आहे, 1 ते 1.5 चमचा. हा माझा घरगुती मालवणी मसाला आहे, तो सुद्धा मी आता घालणार आहे. चवीनुसार आपल्याला याच्यात मीठसुद्धा घालायचं आहे आणि चांगलं 2-3 मिनटं ही भाजी आणि कोलंबी परतून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण सगळं घातलेलं आहे. आता आपण ही भाजी थोडा वेळ परतून घेऊया. आपण कोलंबी घातल्यानंतर ही भाजी जास्त शिजवायची नाही, कारण कोलंबीला कुठेही 10 मिनटाच्या वरती शिजवायचं नाही आणि ते कोलंबी एकदम चिवट अशी लागते. तर इथे मी काकडाचं पाणी घालते. पाणी म्हणजे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे, त्याच्यात पाणी घातलं आहे आणि ते पाणी आपण घालून घेतलं आहे. तर जवळजवळ अर्धा ते पाऊण पेला मी हे पाणी घातलेलं आहे याच्यात. नंतर मी इथे अजून आंबटपणासाठी 4 चमचे चिंचेचा कोळ टाकते. तुम्हाला किती आंबट हवे ना त्याच्याप्रमाणे टाका, कारण या भाजीला जरा आंबटपणा असला ना की आणखीन छान लागते. आता मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. भाजी पुन्हा एकदा चांगली ढवळून घ्यायची आहे आणि आपण आता काय करणार आहोत, आपण कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घालून आपण भाजी थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. तर पुढे काय करायचं ते आपण बघूया. थोड्या वेळाने झालेलं आहे, एक 3-4 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढलेलं आहे. भाजी आपली ऑलरेडी शिजलेली आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ते इथे मी हे नारळाचं दूध काढलेलं आहे ते घालून घेणार आहे. जाडसर असं नारळाचं दूध घालणार आहे मी याच्यात, कारण ह्याच्यात कांद्या खोबऱ्याचं वाटण पण घालतात. या पद्धतीने भाजीला खूप छान टेस्ट येते. तर हे दूध आपलं साधं दूध नाही आहे चहाचं वगैरे, हे नारळाचं दूध आहे, हे लक्षात ठेवा. कारण काय काय जणं नॉनव्हेजमध्ये चक्क दही दूध घालतात, ते अतिशय चुकीचं आहे आणि कोणी ऐकून असं घालू नका, खूप त्याचे घातक परिणाम आपल्या शरीरावर होतात. तर हे नारळाचं दूध घातलेलं आहे आणि आता थोडा वेळ आपण हे झाकून ठेवणार आहोत की आपली ही कोलंबी घातलेली शेवळ्याची भाजी खाण्यासाठी तयार. तर अगदी 3-4 मिनटं झाकून ठेवलेलं आहे. तर आता 3-4 मिनटं झालेली आहेत, आपली भाजी खूप छान प्रकारे शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि वास पण खूप छान येतो या भाजीचा. तर बघा खूप छान प्रकारे आपली ही शेवळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा, खायला खूप सुंदर लागते ही भाजी, भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि आणखीन सुकी केली ना तर आणखीनच छान लागते.
तर मी या पद्धतीने केलेली आहे. तुम्हाला ही माझी पद्धत कशी वाटली तर नक्की या पद्धतीने एकदा ट्राय करा. बघा किती घट्टसर अशी दाटसर अशी भाजी झालेली आहे. थोड्या वेळाने ती अशी दाटसर होते कारण आपण नारळाचं दूध घातलेलं आहे. तर एकदा या सीझनला ही शेवळाची भाजी या पद्धतीने नक्की ट्राय करा. अजून एक पद्धतीने मी नॉनव्हेज न घालताना माझ्या चॅनलला भाजी ही शेअर केलेली आहे. चॅनलवरती जाऊन नक्की तुम्ही बघू शकता. रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.